वाशिम जिल्ह्यामधलं कारंजा लाड, ज्याचा आपल्या विदर्भात एक वेगळा दर्जा आहे. त्या गावानं वाकाटक, देवगिरीचे यादव, मुघल, निजाम, इदाम, नागपूरचे भोसले अशा अनेक राजवटी तिथे होऊन गेले आहे. आणि आजही त्या साम्राज्याच्या चार भग्नावस्थेतल्या वेशी सांगून जातात. इतिहास गैरा आहे बाबू. नृसिंह सरस्वतींचं जन्मस्थान, जे दत्तगुरूंचं दुसरं पुनरावतार मानलं जातात. या नगरीचं महात्म्य स्कंद पुराणात देखील आहे. अलीकडे निजामशाहीत अहमदनगरच्या बादशाहनं हे गाव त्याच्या मुलीले अनंत दिलं होतं म्हणते. त्यावेळी बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या, ज्या मी कॅप्शन मध्ये लिहिलेल्या आहे. त्याच्या काही काळानंतर म्हणजे एकोणीसशे चार मध्ये मूर्तिजापूर, कारंजा आणि यवतमाळ या भागात इंग्रजांनी शकुंतला एक्सप्रेस चालू केली होती आणि तेव्हा विदर्भातली कापसाची व्यापारपेठ हे विस्तारलेली होती. एकोणीसशे सतरा मध्ये लोकमान्य टिळक या कारंजात आले आणि त्यांनी घेतलेल्या जाहीर सभेतून या भागातल्या तरुणांनी जंगल सत्याग्रहात भाग घेतला होता. इथं एकोणीसशे तेहतीस मध्ये गांधीजी आले. एकोणीसशे सदतीस मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरही या कारंजात येऊन गेले. पुन्हा एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीत जे डी चावरे या विद्या मंदिराच्या शिक्षकानं भर चौकात इंग्रजांविरुद्ध भाषण दिलं होतं, तर त्यांना तेरा वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा भोगावी लागली. वीस स्वतंत्र सैनिकाची नावे असलेला दगडी खांब तेव्हा जयस्तंभ चौकात लावण्यात आला होता. या गावाचा इतिहास खूप गहिरा आहे. हे गाव आधी धनाढ्य, संपन्न आणि ऐतिहासिक होतं. जुने इतिहासकार सांगतात की शिवाजी महाराजांनी इथे वास्तव्य केलं म्हणून. आणि आणखी एखादं असं गाव असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा कारंजा वासियांना आणि वाशिमकरांना.
कारंज म्हणजे कारंज होत, धनाचं कारंज.
होय होय, अहो एवढ्या मोठ्या मोहिमा काढल्या आपण, पण असलं शहर काय आपल्याला बघायला मिळालं नव्हतं र बाबा.
यादव राजांनी खूप केलं होतं शहरासाठी. यादव संपले आणि मग शहर सुलतानी सत्तेखाली गेलं.